पहिल्याच टर्मला खासदार झालेले Murlidhar Mohol यांना मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. अण्णा आहेत माझ्यासोबत. अण्णा, खरं तर अभिनंदन तुमचं आणि मला पहिली प्रतिक्रिया हवी. नेमकं फोन आला तेव्हा नेमकं भावना काय होत्या तुमच्या आणि ते काय घडलं, मला अगदी थोडक्यात सांगा.
अ, नाही, मलाही काही कल्पना नव्हती असं काही अ, होईल म्हणून, कारण मी तर आज मोदीजींचा शपथविधी झाल्यानंतर पुण्याला परत जायचं म्हणून तिकीट्सही काढून ठेवले होते. पण अ, अचानक फोन आला माननीय नड्डा साहेबांचा आणि त्यानंतर देवेंद्रजींचा की अकरा वाजता पी एम हाऊसला जायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला शपथ तुम्हाला घ्यायची आहे. एक वेगळा आनंद होता, एक समाधान होतं.
अं, तुम्ही मगाशी प- पंतप्रधानांसोबत तुमची बैठक देखील झाली. पंतप्रधानांनी नेमकं काय कानमंत्र दिला? कारण हे सगळे सिनियर लोक असताना म्हणजे त्या बाबतीत तुम्ही ज्युनियरच, पहिल्यांदा खासदार म्हणून मी ज्युनियर म्हणतो तुम्हाला.
ज्युनियरच आहे, पहिल्यांदा निवडून आलो आणि तिथे सगळ्या या अ, मोठ्या नेत्यांबरोबर बसताना एक दडपणही मला होतं आणि समोर मोदीजी बोलत आहेत आणि ज्यांना खरं तर बघण्याचंच एक स्वप्न असतं कार्यकर्ता म्हणून आमचं, त्यांच्यासोबत तिथं बसायला मिळतंय, त्यांचं बोलायला मिळतंय, एक मोठी पर्वणीच होती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. कारण बूथ स्तरावरती काम केलेला कार्यकर्ता आहे, कधी स्वप्नात असं वाटलं नव्हतं की इथपर्यंतचा प्रवास होईल. पण माझ्या पक्षामध्ये हे घडतं, माझ्या पक्ष नेतृत्वाने मला संधी दिली. पण एकूणच पुढच्या काळामध्ये नेमकं सरकार म्हणून कशा पद्धतीने आपल्याला काम करायचं त्यांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. एक वेगळा अनुभव होता.
अण्णा, लॉबिंग असते मंत्रिपद मिळावं यासाठी, तुम्हाला तर डायरेक्ट संधी मिळाली, असं काही विचार होता तुमच्या मनात?
मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मी कुठेही कोणालाही भेटलो नाही, कोणालाही मी विनंती केली नाही, कारण मला मला विश्वास आहे माझ्या पक्षावर की योग्य वेळेला योग्य संधी, योग्य काम पक्ष हा प्रत्येक कार्यकर्त्याला देतो. आणि मला पण इतक्या लवकर काही ही संधी किंवा हे काम मिळेल असं वाटलं नाही, पण दिलेली संधी माझ्या पुणेकरांचा, खरं तर प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे, प्रत्येक पुणेकराचं अभिनंदन मी करेन की ज्यांनी मला इथे काम करायची संधी दिली. माननीय मोदीजी, अमितभाई, माननीय नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, आमचे बावनकुळे साहेब आहेत, गडकरी साहेब, या सगळ्या नेत्यांनी मला आशीर्वाद दिले, काम करायची संधी दिली.
एक शेवटचा प्रश्न विचारतो अण्णा, पुण्यामध्ये तुमच्या कामाची खूप चर्चा झाली होती, तशाच पद्धतीचं काम आता मंत्री म्हणून तुमचं, कारण तुम्ही म्हणले होते खासदार झाल्याच्या नंतर मला पुण्यासाठी काम करायचं.
कारण कसं आहे की मी ज्या संघटनेत येतो, ज्या विचारातून येतो, ज्या संस्कारातून येतो, आम्हाला हेच शिकवलं, दिलं ते काम चांगलं करा, दिलं ते काम प्रामाणिक करा, दिलेल्या कामाची जी जबाबदारी दिली त्याला न्याय द्या. त्यामुळे मला असं वाटतं की जे दिलं ते खूप काम करायचं आहे, देशाची सेवा करायची आहे, मला पुण्याची सेवा करायची आहे.
निश्चित असे Murlidhar Mohol होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे जे काम दिलंय ते काम मला पूर्ण करायचे आहे, देशाची सेवा करायची आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली.
धन्यवाद.
सोबतच मंत्रिपद मिळेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण दिली जबाबदारी तर ती पूर्ण करू अशा पद्धतीची प्रतिक्रिया देखील त्यांनी Saam टीव्हीशी बोलताना व्यक्त केली आहे. कॅमेरामन राजीव गौतमसह मी Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.